नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आनंदाची बातमी, अंगणवाडी कर्मचारी मिळणार पेन्शन. महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका संदर्भात सध्या अनेक महत्त्वाच्या घडामोडी सुरू आहेत, ज्यापैकी सर्वात प्रमुख आणि सतत चर्चेत असणारी बाब म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ. हा विषय मानधनाचा वाढ आणि नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत जबाबदाऱ्या. मानधन वाढ. गेल्या काही काळापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांच्या मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करत होत्या. त्या मागणीला यश आले असून राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्याबाबत आमदार शशिकांत शिंदे, योगेश टिळेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण देव, विक्रम काळे यांनी प्रश्न उपस्थित केला. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गासाठी महिला व बालकल्याणाचा मुख्य आधार असून आर्थिक समस्यांना सामना करावा लागत आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांना त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी प्रतिलिंब आझाद मैदानावर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन ग्रॅज्युएटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहिती महिला व बाल विकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिली होती. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युएटी प्रस्तावाला मान्यता देण्याकरिता व त्यांच्या विविध समस्या सोडून किमान वेतन देण्याकरिता देण्याकरिता शासनाने कोणती उपाययोजना कारवाई केली वा करण्यात येत आहे याबाबत खुलासा करावा, अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रश्नकर्त्यांनी केली. त्यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी व मदतनीस त्यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा आणि राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिशोबातून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला अदा करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे पदे मान तत्वावरील आहेत, त्यासाठी निधी तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. अंगणवाडी कर्मचारी पेन्शन व ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्तावाबाबत कारवाई सुरू असल्याचे अदिती तटकरे यांनी सांगितले. कोणाला किती फायदा किंवा प्रतीक्षेत असलेल्या मानधनात वाढीव अखेर ग्रीन सिग्नल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.